सततच्या आर्थिक विवंचनामुळे कुटुंबाचा घरखर्च चालवण्यात असमर्थ ठरत असल्याने यातून आलेल्या नैराश्यातून टोकाची भूमिका घेत एका सदतीस वर्षीय तरुण शेतमजुराने स्वतःच्या घरात गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवल्याची दुर्दैवी घटना पैठण तालुक्यातील कोळी बोडखा येथे सोमवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास उघडकीस आली. जाकीर चंदुलाल शेख असे गळफास घेऊन आत्महत्या करणाऱ्या शेतमजुराचे नाव आहे. कोळी बोडखा येथे वास्तव्य असलेले छत्तीस वर्षीय तरुण शेतमजूर जाकीर शेख हे भूमिहीन शेतमजूर असून इतर शेतकऱ्यांच्या शेतात शेतमजुरी करून कुटुंबाचा गाडा चालवायचे. तसेच त्यांनी काही नागरिकांकडून व्याजाने पैसे देखील उचलले होते. ते पैसे परतफेड करण्यास अडचण येत होती. तसेच शेतमजुरीची कामे कधी मिळायचे तर कधी मिळत नव्हते. त्यामुळे शेत हंगामाचा रोजगार निसर्गामुळे हिरावून जात आहे. अशा परिस्थितीत शेतमजुराच्या स्थितीत हलाखीची आणि आर्थिक चणचण भासणारी होत गेली. घेतलेले कर्ज कसे फेडायचे, शिवाय घरखर्च चालवणे अवघड झाले. घरी पत्नी, तीन लहान मुले आहेत, पण आर्थिक बळ कसे उभारायचे या चिंतेत ते वावरत होते. शेवटी आलेल्या नैराश्यातून त्यांनी टोकाची भूमिका घेत स्वतःच्या घरात सोमवारी रात्री अँगलला गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. नातेवाईकांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनी फासावरून खाली उतरवून तात्काळ पाचोड ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत झाल्याचे घोषित केले व उत्तरीय तपासणी केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व बीट जमादार यांनी पंचनामा करून या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात अकस्मात नि व बीट जमादार यांनी पंचनामा करून या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली. पुढील तपास सुरू आहे. दरम्यान जाकीर शेख यांच्या आत्महत्येने त्यांचे कुटुंबीय उघड्यावर आले असून शासनाने त्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी माजी सरपंच अनिस पटेल यांनी केली आहे. शेतमजूर जाकीर शेख यांच्या पश्चात पत्नी, तीन लहान मुले आहेत. शेतात मिळेल ते काम करून कुटुंबियांचा सांभाळ करायचे, त्यामुळे त्यांच्या घरची आर्थिक स्थिती बिकट होती. त्यांनी आर्थिक परिस्थितीला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या या टोकाच्या भूमिकेने मात्र त्यांचे कुटुंबीय उघड्यावर आले आहे. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.